Pregnancyमध्ये कोणत्या प्रकारचे कपडे घालावे हा प्रश्न प्रत्येक महिलेला तिच्या pregnancyमध्ये पडतोच. म्हणून आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला pregnancyमध्ये कोणत्या प्रकारचे कपडे घालावे हे सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गरोदरपणात तुम्ही कोणत्या प्रकारचे कपडे घालायला हवेत तर त्यात नंबर वन आहे सुती कपडे घाला. हो, जे सैल आणि श्वास घेण्यासारखे असतील असे कपडे घाला. कापूस घाम शोषण्यासाठी मदत करतं आणि तुम्हाला थंड ठेवतो. कापूस त्वचेसाठी सुद्धा चांगलं आहे आणि त्वचेवर पुरळ येण्यापासून सुद्धा बचाव करतं, म्हणून तुम्ही सुती कपडे घालू शकता. नंबर दोन आहे बेल्ट किंवा झिपर असलेल्या पॅन्ट्स किंवा स्कर्ट तुम्ही घालू शकता, ज्याचाही चांगला फायदा तुम्हाला दिसून येईल. नंबर तीन आहे तुमच्या वाढत्या पोटाला पुरेसा आधार देणारे कपडे तुम्ही घालू शकता, म्हणजे बेबी बंपला आधार देणारे मॅटर्निटी टॉप आणि बॉटम्स तुम्ही यासाठी घालू शकता. जसजसे तुम्ही तिसऱ्या महिन्यामध्ये याल तसतसं तुमचं पोट वाढत जाईल, अशा वेळेस तुम्ही लूज लेगीज किंवा लूज प्लाझोज तुम्ही घालू शकता. नंबर चार आहे की तुमची कंबर आणि स्तनांचा आकार हा पुढे वाढत जातो. तुमचे जुने जे कपडे आहेत ते तुम्हाला बाजूला ठेवायचेत आणि त्याऐवजी तुम्हाला नवीन कपडे घालायचेत. त्यासाठी तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या नर्सिंग ब्रा वापरू शकता. अंडरवायर आणि पॅडेड ब्रा घालणं तुम्हाला टाळायचंय, कारण त्यामुळे ब्लड फ्लो व्यवस्थित होणार नाही. नंबर पाच आहे रॅप राऊंड्स. रॅप राऊंड्स हे खूप आरामदायी असतात, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकता. टँक टॉप किंवा ट्युनिकसह तुम्ही ते वापरू शकता. नंबर सहा, तुम्ही लवचिक असलेले कपडे घालू शकता, मात्र ते खूप घट्ट नसल्याची खात्री तुम्हाला करून घ्यायची आहे. नंबर सात, Pregnancyमध्ये सतत लघवीला जाण्याचा त्रास हा महिलांना होत असतो, मग अशा वेळेस तुम्ही कम्फर्टेबल कपडे घालू शकता. स्कर्ट आणि इतर कपडे घालण्याऐवजी तुम्ही मॅटर्निटी नाईटीज किंवा मॅटर्निटी ड्रेस हे तुम्ही घेऊ शकता, ते तुम्हाला चांगला पर्याय ठरतील. नंबर आठ, सिंथेटिक, इलास्टिक, शिफॉन, जॉर्जस असं जे कापड आहे ते घालणं टाळा, कारण अशा वेळेस तुमचे हॉर्मोन्स जे आहेत ते ड्राईव्हवर असतात, त्यामुळे तुम्हाला जास्त घाम येऊ शकतो, म्हणून असे कपडे घालणं टाळा. म्हणून जसं आधी सांगितलं सुती कपडे घाला. नंबर नऊ आहे गरोदरपणात स्वच्छ कपडे घाला. गरोदरपणात स्वच्छ कपडे घालणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही इतर संसर्गापासून किंवा त्वचेवर होणाऱ्या पुरळपासून स्वतःचा बचाव करू शकता. नंबर दहा आहे गर्भधारणेच्या संपूर्ण कालावधीत तुम्ही घरीच राहणार आहात असं नाहीये, कधी कधी तुम्हाला बाहेर सुद्धा जावं लागू शकतं, त्यामुळे तुम्ही मॅटर्निटी कुर्ते, maternity top, shirt, maxi dress, loose shirt, gown, tunic, wrap rounds हे पर्याय वापरू शकता, कारण की हे घालण्यासाठी सुद्धा सोपं आहे आणि यामुळे काही त्रास सुद्धा होणार नाही. म्हणजे बेसिकली तुम्हाला सैल कपडे घालायचे. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Healthवर पाहत असाल सो Lokmat Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.